इसवी सन पूर्व दोनशे अडुसष्ट चंद्रगुप्त मौर्याचा नातू आणि बिंदुसाराचा मुलगा अशोक मौर्य साम्राज्याच्या गादीवर बसतो. पण अशोक एकदम साधा राजा नव्हता. त्याला सिंहासन मिळवण्यासाठी अनेक बंधूंना ठार मारावं लागलं. ही माहिती आपल्याला दिव्यावदन या बौद्ध ग्रंथातून मिळते. शासनाच्या सुरुवातीच्या काळात अशोकाने विद्रोह मोडले, सीमा वाढवल्या आणि कलिंगकडे नजर वळवली. इसवी सन पूर्व दोनशे एकसष्ट मध्ये झालेलं कलिंग युद्ध हे भारतीय इतिहासातील सर्वात रक्तरंजित युद्ध मानलं जातं. कलिंग हे स्वायत्त, समृद्ध आणि बौद्धमतानुयायी राज्य होतं, आज ओडिशा. अशोकाच्या कलिंग आक्रमणात सुमारे एक लाख लोक मारले गेले. दीड लाख लोकांना कैद केलं गेलं. ही संख्या त्याने स्वतः लिहिलेल्या तेराव्या शिलालेखात आहे. तो म्हणतो, कलिंगच्या विनाशामुळे मला मनस्ताप झाला. शेकडो स्त्रिया विधवा झाल्या, कोवळ्या लेकरांना आधार उरला नाही. हे दृश्य अशोकाला अंतर्मुख करतं. कलिंग युद्धानंतर अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला, विशेषतः बुद्धाच्या करुणा आणि अहिंसेच्या शिकवणीचा. त्याने अधिकृत धर्मपरिवर्तन केलं नाही, तर धम्म म्हणजे नैतिकता, सहिष्णुता, करुणा आणि संयम या तत्वांचा प्रचार केला. शिलालेख सात मध्ये तो लिहितो, माझ्या राज्यात धर्मांचा सन्मान राखला जावा आणि सर्व धर्मांनी एकमेकांशी सौहार्दाने वागावं. महावंश, एक सिंहली बौद्ध ग्रंथ, सांगतो की अशोकाने नऊ बौद्ध संमेलनं घेतली आणि हजारो भिक्षूंना परदेशात धम्मप्रचारासाठी पाठवलं. त्याच्या काळात श्रीलंकेत महेंद्र आणि संघमित्रा यांनी बौद्ध धर्म पोहोचवला. अशोकाने उभारलेले शिलालेख, धम्मस्तंभ आणि सिंहस्तंभ हे त्याच्या मूल्यप्रधान शासनाचे पुरावे आहेत. सारनाथचा सिंहस्तंभ, चार सिंहांचा तो स्तंभ आज भारतीय राज्यचिन्ह म्हणून वापरला जातो. त्याचे पन्नासहून अधिक ब्राह्मी लिपीत लिहिलेले शिलालेख आजही भारत, पाकिस्तान, नेपाळ, अफगाणिस्तानमध्ये सापडतात. अशोकाला देवंपिय पियदसी म्हणजे देवतांचा प्रिय, सौम्य चेहरा असे संबोधले गेले. त्याने शस्त्र न वापरता माणसांच्या हृदयावर राज्य केलं. इतिहासात फार कमी राजे आहेत ज्यांनी सत्ता असूनही हिंसा नाकारली. सम्राट अशोक, जो पराजित झाला नाही, पण ज्याने स्वतःवर विजय मिळवला.